रायगड जिल्ह्यातील नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपले रायगड या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
हे डिलिव्हरीचा पेशंट नेण्यासाठी आम्ही आलो आहेत. काशीबाई सचिन पिरकड हे डिलिव्हरी झाले आहे 28/8/2024ला. आज आहे ते 30/8/2024. ते तिला आम्ही घेण्यासाठी बेकरवाडी इथं आलो आहे. ते डोळी झोळीची बांधणी चालू आहे. ते झोळीमध्ये तिला घेऊन घरी जावं लागेल आम्हाला. तर आम्ही आज रोड नसल्यामुळे, रोडला खड्डे खूप पडले आहेत, तर त्यामुळे आम्हाला झोळीचा वापर करावा लागतो. तर आम्ही इकडे सगळे गावकरी तरुण मंडळी जमले आहे, तर ते घेऊन जायचे आहेत. ही आहे डिलिव्हरी पेशंट.
विनंती आहे.
देश स्वतंत्र होऊन 75 वर्षे होऊन गेले, तरी आदिवाशाची परिस्थिती झोळीचीच अजून कायमस्वरूपी आहे.
तरी आदिवासी त्याच्यात काय बदल झालेला
त्याच्यात काय अजूनपर्यंत बदल झालेला नाही.
शासनाला विनंती आहे.
शासनाला विनंती आहे का लवकरात लवकर हा
बदल करावा.
जुम्मापट्टी ते किरवली ठाकूरवाडी पर्यंतचा रस्ता लवकरात लवकर व्हावा. आज व्हिडिओ काढायचा एकच पर्याय की हा इथून एवढा, इथं गाडी पण येत नाही कधी, टू व्हीलर फक्त येते, तर त्यामुळे कसं येणार, या अशी अवस्था आहे. या असा रस्ता असल्यामुळे खरोखरच येऊ शकत नाही इकडे गाडी. हा घोबेडी बेकरेवाडीच्या पुढचा.